आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशनच्या मान्यतेने व हिंगोली जिल्हा फेन्सिंग असोसिएशनच्या पुढाकाराने 27वी सब ज्युनियर राज्यस्तरीय फेन्सिंग 3 दिवसीय स्पर्धा दिनांक 8 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार असून स्पर्धेची जय्यत तयारी करण्यात आल्याची माहिती आयोजक जिल्हा फेन्सिंग असोसिएशनचे अध्यक्ष कल्याण देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, निरीक्षक प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग रणमाळ, हिंगोली जिल्हा फेन्सिंग संघटनेचे अध्यक्ष कल्याण देशमुख, उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आनंद भट, सचिव संजय भुमरे, सहसचिव नरेंद्र रायलवार, राष्ट्रीय खेळाडू संदीप वाघ यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
सर्वांचं मी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले क्रीडा अधिकारी सन्माननीय श्री बोथीकर साहेब, आनंद भट सर, सहसचिव प्राध्यापक नरेंद्र रायलवार सर आणि या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित असलेले राष्ट्रीय खेळाडू जे फेन्सिंगचे आहेत सन्माननीय श्री संदीप वाघ सर, ते वनपाल आहेत. त्याचबरोबर वन विभागाचे आमचे सहकारी सन्माननीय श्रीयुत मिसाळ सर आणि सर्वांचं मी या पत्रकार परिषदेतील स्वागत करतो. प्रामुख्यानं गेल्या 15 दिवसापासून अविरतपणे महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशनने जेव्हा 27वी फेन्सिंग सब ज्युनियर स्पर्धा राज्यस्तरीय या ठिकाणी घेतली होती, आयोजनाचा संधी आम्हाला दिली होती आणि मला आनंद आहे की हिंगोली जिल्ह्यातला नावलौकिक वाढवणारी ही क्रीडा विभागाची ही स्पर्धा आपल्या हिंगोली जिल्ह्याला प्रथमच मिळालेली आहे. आणि मला सांगायला आवडेल, या अगोदरही खो खो असोसिएशनच्या माध्यमातून आपण सर्व पत्रकार बांधवांनी, भगिनींनी आपण भरभरून असं सहकार्य आपल्याला त्यावेळेस केलेलं होतं आणि आपण तीही स्पर्धा राज्य अजिंक्यपद मोठा गट स्पर्धा आपण घेतली होती, त्यावेळेस 1,500 विद्यार्थी होते आणि आता मुख्यतः फेन्सिंगची ही स्पर्धा जिल्हा असोसिएशनला मिळाली आहे आणि या स्पर्धेमध्ये जवळपास 500 ते 600 खेळाडू राज्यभरातून येणार आहेत. त्यांच्या निवासाची व्यवस्था आपण निशुल्क अशी मुलांची व्यवस्था निवासी वसतिगृह मुलींचे अल्पसंख्याक विभागाचे जे आहे ते आपल्याला अवेलेबल करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सुसज्ज अशी व्यवस्था आपण निशुल्क ठेवलेली आहे.
समजा नोकरीसाठी किंवा विविध कंपन्यामध्ये याला 5% आरक्षण हे लागू आहे. तर अशी ही आपली मान्यताप्राप्त, ऑलिम्पिक मान्यताप्राप्त संघटना आहे, ज्याच्यामुळे विविध खेळाडू हे आज क्लास 1, क्लास 2 अधिकारी म्हणून रुजू आहेत, विविध पदावर अधिकारी आहेत, इथे उपस्थित आहे. त्याचबरोबर आपण सर्व पत्रकार, मीडिया पत्रकार आपण इथे उपस्थित झाल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो.